रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेस पक्षाचे आभार, त्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढलाय- बच्चू कडू. बच्चू कडूंच्या आंदोलनाला काँग्रेसमुळे बळ मिळणार. बच्चू कडू यांनी फोनवरून संवाद साधत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांचे आभार मानले. काँग्रेस पक्षाचे आभार, त्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला असल्याचे माजी मंत्री बच्चू कडू यांनी सांगितलं.
तो धन्यवाद देतोय आणि आता हे निश्चित होताना दिसतंय, फार आनंद आहे का मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे. मी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, ह्या भाग नंतरचा आहे. मला असं वाटतं का सगळ्या पक्षीय इव्हन भाजपच्याही कार्यकर्त्यांनी या मोर्चात यायला काय हरकत आहे आणि काँग्रेसचा पाठिंबा देण्यासोबतच त्यांनी ही लढाई सोबत घेऊन लढावी आमच्या, आम्हाला आनंदच होईल. कारण पक्षीय राजकारण बाजूला ठेवून शेतकरी खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू ठरला पाहिजे आणि तो सुखी तर राष्ट्र सुखी, आणि म्हणूनच आमचं बॅनर राष्ट्र प्रथम आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आता समोरची लढाई लढू. देवेंद्रजीला विनंती आहे का धोरणानं तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या आहे, आता गोळीबार करून आत्म शेतकऱ्यांना मारू नका, याच्यावर निर्णय घ्या, ते वाट पाहू नका. आणि शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो का आम्ही आपण सर्वांनी प्रत्येक घरातून एक एक तरी शेतकरी रस्त्यावर उतरला पाहिजे आणि हे आंदोलन मोठं केलं पाहिजे.
कोणकोणते?